शेतकरी बंधूंनो नमस्कार. ॲग्री BSc शिक्षण आहे. अनुभवाच्या जोरावर जरी शहरामध्ये गेलं तरीसुद्धा गावाकडील नाळ आपण कायम ठेवलेली आहे. शेतीशी ह्या मातीत जन्म झालेला आहे. अशा एका प्रगतशील शेतकऱ्याची, उच्च शिक्षित तरुणाची आपण मुलाखत घेणार आहे. सर नमस्कार, आपलं ओळख करून द्या.
नमस्कार. मी गणेश जगदाळे, मुक्काम पोस्ट टणू, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. माझं शिक्षण पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे ॲग्रिकल्चरमध्ये आणि त्यानंतर मॅनेजमेंट पण केलेलं आहे आणि सध्या कृषी विकास अधिकारी म्हणून एका ठिकाणी कार्यरत आहे आणि ही माझी वडिलोपार्जित शेती आहे. तर गेल्या वर्षी ह्या शेतीमध्ये मी लक्ष देण्यास सुरुवात केली. शास्त्रशुद्ध पद्धतीनं शेती करण्याचं ठरवलं, कारण का यापूर्वी मला बराच अनुभव होता आणि बऱ्याच ठिकाणी व्हिजिट्स, भेटी, शेतकऱ्यांना मार्गदर्शन असेल, वेगवेगळे शासकीय प्रोजेक्ट्स असतील, शेतीशी जवळून संबंध येत असल्यामुळे परत असं वाटलं की आपली शेती आपण एक चांगल्या पद्धतीने पिकवू शकतो. आणि मग त्यानुसार मी डिसेंबरमध्ये साधारणतः या 3 एकर शेतीमध्ये केळी लागवडीचा निर्णय घेतला आणि मग त्यानुसार jain tissue culture यांच्याकडे संपर्क साधला. त्यापूर्वीच आम्ही ऑगस्टमध्येच रोपांची बुकिंग केली होती, ऑगस्ट 2024मध्येच. आणि मग त्यांची डिलिव्हरी थोडीशी लेट झाली आणि मग आज उद्या आज उद्या करता करता ती साधारणतः 25 जानेवारी 2024 रोजी बेडवरती 6 बाय 5 या अंतरावरती जैन टिश्यू कल्चरच्या रोपांची लागवड केलेली आहे.
यूट्यूब चॅनलचा आपल्या तुम्ही आधार याला घेतलेला आहे आणि वेळोवेळा फोनवरही संपर्क केलेला आहे मला. तुम्ही तर नोकरीवर गेलेला आहे आणि आजच्या ह्या ज्या युगात शेतकऱ्याला प्रत्येक ठिकाणी खालचा दर्जा दिला जात आहे, तर तुम्हाला असं कधी वाटलं नाही का आपली शेती आहे, शेतीकडे दुर्लक्ष करावं किंवा आपण शेतीत जाऊ नये, असं कधी वाटलं का तुम्हाला?
नक्कीच असं कधी वाटलं नाही आणि वाटणार पण नाही. कारण का शेती ही म्हणजे म्हटल्याप्रमाणे कसायची असते, तर राखायची असते. की मी संडे फार्मर आहे, फक्त मी एक दिवस आठवड्यातनं यायचो आणि ही सगळी जी शेती आहे ती ही सगळी वडिलांचं श्रेय आहे. ही ॲक्च्युली ही सगळं नियोजन आणि जे काही शेतीचं जे आज प्लॅनिंग आहे ते सगळं त्यांनी केलेलं आहे. मी फक्त सांगण्याचं एक माध्यम आहे. आणि मग वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं लागवडीच्या तयारी करण्यापासून, ट्रॅक्टरच्या मेहनतीपासून ते वेगळे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती आपल्याकडे लोकं किंवा वेगवेगळे वेंडर्स भेटतात, जसं की ट्रॅक्टरवाला आहे, नंतर रोप लावण्यासाठी रोपं भेटतात. एक हे हब झालेलं आहे टेंभुर्णी किंवा हे इंदापूर तालुक्यातलं जे आपलं जे गाव आहे, इथं बऱ्यापैकी आता ऊसाचं क्षेत्र बदलत केळीकडे लोकं वळण्याचं कारण अर्थकारण आहे. या केळीच्या विषयी लोकांबद्दल जे अवेअरनेस आलेला आहे, फार उशीर आहे आपल्याकडे, परंतु लोकं उशिरा का होईना पण केळीकडे चांगल्या पद्धतीने शास्त्रोक्त पद्धतीने शेती करत आहेत आणि त्या अनुषंगानं शेतीमध्ये नक्कीच दिवस बदलतील. आज जरी निराशाजनक परिस्थिती असली तरी ही ठराविक कालावधीपुरती आहे. भविष्यात शेतीचे उत्पन्न असेल, शेतीतून येणारी जी वेगवेगळ्या माध्यमातून जे पैसा आहे ते या भागाचं अर्थकारण नक्कीच बदलेल.
पहिल्यांदा केळी करत असताना आणि बिगर हंगामी हा प्लॉट आहे. तर सुरुवातीच्या काळापासून याच्यावरती कुठल्या रोगाने अटॅक केला का?
तसं म्हणता येईल तर काय झालं की आमच्याकडून एक थोडीशी चूक झाली. उन्हाळ्यामध्ये लागवड होती. गेल्या वेळेचा प्रखर उन्हाळा होता आणि कव्हर करण्याचा राहिलं, म्हणजे ढेंचा किंवा ताग लावायला पाहिजे होता, लावला नाही. एप्रिल, मे आणि फेब्रुवारीमध्ये प्रचंड ऊन झालं आणि त्यामुळे ग्रोथ थांबली. त्याशिवाय परत लाल कोळीचे एक अटॅक होता उन्हामुळे आणि व्हायरसची झाडं कमी होती. जैनचं मी टिश्यू म्हणजे जे त्यांचं जैन कंपनीने जे काही शेड्यूल केलेलं आहे स्वस्तात करण्याचं जे आहे ते त्या पद्धतीने मी फर्टिगेशन्स केलेले आहेत. ड्रीप हे ISI दर्जाचं नेटाफेम कंपनीचं बसवलेलं ऑटोमायझेशन केलेलं आहे. विहिरीवरून 6 एकराचं ऑटोमायझेशन आहे. फक्त ऑटोमॅटिक सगळं फिल्टर वगैरे होतात आणि फर्टिगेशन वेंचरीद्वारे केलेलं जातं. काही गोष्टी अजूनही करायच्या आहेत, परंतु थोड्या थोड्या वेळाने करायच्या आहेत. 3 एकरासाठी साधारणतः पूर्ण 6 एकरासाठी एका वेळेस ड्रीप, ऊस 3 एकर, 3 एकर केळी असं नियोजन केलेलं आहे.
हां, तर एकंदरीत आता हा 3 एकराचा प्लॉट आहे आणि ह्या झाडाची बुंदा बघता किंवा या वादी बघता या ठिकाणी व्यापारासाठी लेंथ 11 इंच कमीत कमी लागते वरची आणि खालची किमान 6 इंच आणि खालच्या फणीचे वेट किमान 1300 ग्रॅम भरायला पाहिजे.
बरोबर.
तर परफेक्ट हा तुमचा एक्सपोर्ट दर्जाचा माल आहे. ह्यात एकसुद्धा माझ्या सर्वेप्रमाणे एकसुद्धा घड वाया जाणार नाही, एकसुद्धा बूड वाया जाणार नाही. अशा पद्धतीनं तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे याला शेड्यूल दिलं आहे. सुरुवातीच्या काळात एक ड्रिंचिंग किती घेतले आणि बेसळ डोस किती गेले तेवढं थोडक्यात सांगा.
बेसल डोस साधारणतः एक घेतला, त्यामध्ये बेड काढले. बेड काढल्यानंतर <clears throat> compost, city compost टाकलं आणि ते मातीनं परत बेड उधळून घेतले म्हणतात आपण, ते परत माती लावली आणि त्याच्यावर परत रोपं लावली आणि नंतर 2 डोसेस केले बेसल डोस आणि मग इतर जी खतं आहेत ती ड्रीपद्वारे सोडलेली आहेत. एक 6 ते 7 ड्रेंचिंग झालेले आहेत. वेगवेगळ्या कंपनीच्यात, मी स्पेसिफिक काही कुठल्या कंपनीचं मार्केटिंग करणार नाही किंवा काय नाही. आणि हे सगळं माझ्या स्वतःच्या बुद्धीनं आणि मला जे काय कळतं किंवा वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या कंपन्यांचे जे शेड्यूल्स आहेत, वेगवेगळ्या नामांकित कंपन्या आहेत ज्या टिश्यू कल्चर रोपं प्रोव्हाइड करतात, फर्टिलायझर्स ज्यांची विक्री केली जाते आणि माझे बरेच या इंडस्ट्रीमध्ये मित्र असल्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनसुद्धा वेळोवेळी घेतलेलं आहे. यामध्ये कृषी सेवा केंद्र दुकानांची सुद्धा फार मोठी मदत झालेली आहे की त्या लोकांनीसुद्धा त्यांचे प्रॅक्टिकल अनुभव हे त्यामध्ये माझ्या कामी आलेले आहेत.
एकंदरीत आपण ज्यावेळेस प्लॉट आता व्यापाऱ्यांकडे घेऊन जातो आपला विक्रीसाठी, त्यावेळेस व्यापारी येतात. तुम्हाला अनुभव आला असेल नसेल, वडिलांना पूर्ण अनुभव आले असेल त्यावेळेस त्यांना विचारूया आपण. परंतु व्यापारी आल्यानंतर लेंथकडे बघतात, मालावर चकाकी आहे नाही बघतात. चांगला माल असला तरी थोडासा प्रॉब्लेम सांगतात. परंतु आता इथं नावं ठेवायला कुठं जागा शिल्लक उरली नाही. आता हे जी मालावर शेवटी कसं आहे, पोपटी कलर लागतो, यायला लागतो शेवटी विक्रीच्या टायमिंगला, आणि तोच नसली पाहिजे शेंड्यात.
बरोबर.
तर तसं इथं कुठं दिसून येत नाही. तर शेवटच्या टप्प्यात ज्यावेळेस तुम्ही आता एक 15 दिवसापूर्वी जे शेड्यूल दिलं आहे तर 15 दिवसापूर्वी तुम्ही चकाकी येण्यासाठी झाडावरती लास्टचा स्प्रे कुठला घेतला ते सांगता येईल का?
याच्यामध्ये यारा कंपनीचे डोस वापरले आहेत. लॉंगबेरी म्हणून एक आहे, मृदुलबरा बायोटेकचं त्यांचं एक वापरलेलं आहे, झिंक सोडलेलं आहे. नंतर आत्ताच एक जे लेटेस्ट आहे मनीषा ॲग्रोचा एक आहे. ह्या 2-3 कंपनीचेच मी स्प्रे घेतलेले आहेत. आणि बाकी मग रेग्युलर BSFचे वगैरे जे आहेत ते <clears throat> तांबेरासाठी किंवा डाग स्पॉटलेस केळी आपण कुठेही पाहिलं एक स्पॉट नाही आहे. यामध्ये पावसाळ्यामध्ये प्रचंड पाऊस झाला, इथं रान ओलं होत होतं, वापसा येत नव्हता आणि आजही पण कंडिशन तीच आहे. आपटेक आणि मुळी थांबली होती. तरी याच्यातून बऱ्याच प्रकारे यावर्षी म्हणजे प्रचंड पाऊस, प्रचंड ऊन आणि प्रचंड थंडी ह्या यातून हे जोपासलेला प्लॉट आहे. आणि कदाचित हा या भागातला चांगला प्लॉट, मी म्हणत नाही चांगला असेल एकदम उच्च प्रतीचा, पण एक प्रयत्न केलेला आहे, पहिलं वर्ष आहे.
शेती करत असताना भांडवल हा प्रश्न येतो आणि ह्या 3 एकरासाठी आतापर्यंत एक अंदाजे मॅक्झिमम किती भांडवल गेलं ते सांगा.
साधारणतः एकरी 2 लाखापर्यंत खर्च झाला, इन्क्लुडिंग ड्रीप वगैरे सर्व. याच्यामध्ये खर्च तसा जास्त झाला आहे कारण का पूर्ण शेती ही माझी शेती लेबर मॅनेजमेंटवर झालेली आहे.
थोडव्याचं माल मातीमोल किमतीनं अक्षरशः 2 रुपये किमतीनं सर माल विकायची वेळ आली. ज्यावेळेस आपण 2 रुपये किमतीनं ही केळी द्यायची वेळ शेतकऱ्यावर येते, तर इतकी वाईट परिस्थिती शेतकऱ्यावर का आली याचा एक अंदाज तुम्हाला 100% असणार आणि या परिस्थितीवर तुमचं काय मत आहे?
नाही, ही परिस्थिती बघा, म्हणजे कुठल्याही <clears throat> कृषी उत्पादनाचं मेन जे आहे ते डिमांड सप्लायवरती आहे. तुमचं उत्पादन जास्त झालं, सप्लाय जास्त झाला, ऑटोमॅटिक रेट डाऊन होतात. आता हा एक्सपोर्टमध्ये अनेक प्रकारचा, आता मी बऱ्याच व्यापाऱ्यांशी बोललो आहे, माझ्या काही कृषी तज्ज्ञांशी बोललो आहे की यावेळेस अनेकांचे अनेक कारणं आहेत. म्हणजे व्यापाऱ्याची फार मोठी एक रिंग आहे किंवा एक त्यांचं खूप मोठं नेटवर्क चांगलं आहे.
पाहिजे.
आज या बागेत जो व्यापारी आला, एक म्हणजे जो कोणी आलेला आहे त्याचे रेट सगळ्याला सगळे माहीत होते. जे आज 30-35 लोक येऊन गेलेत किंवा कॉन्टॅक्ट केलेला आहे मी देखील. आज इंडस्ट्रीमध्ये कोल्ड स्टोरेजवाले फुल झाले असं सांगतात, माल ठेवायला जाईल, दिवाळीत लेबर पळून गेले म्हटले, नंतर लोक म्हणजे वॅगनच नाही आहेत. नंतर काही लोकांचं म्हणणं आलं की पाकिस्तानला लागवड झाल्यामुळे त्यांचे माल आल्यामुळे इराक इराणमध्ये बंद आहे. मध्ये म्हणलं की युद्धजन्य परिस्थिती आहे. हे अनेक कारणं आहेत. आता यातलं सत्य काय असत्य हे भविष्यात कळेल किंवा लोकांना माहीत होईल. परंतु शेतकरी संघटित नसल्याचा आणि आपण एकत्रित शेती करत नसल्यामुळे ही अडचणी राहणार आहेत. आणि ह्याला काय कुठलाही माझ्या मते शासनाचा कुठलाही याच्यामध्ये अंतर करू शकत नाही किंवा त्यांच्या शासनाच्या हातातल्या गोष्टी नाही आहेत रेट फायनल करणे, कारण ही मिनिमम सपोर्ट प्राईस किंवा फ्रूट क्रिएमध्ये पेरिशेबल आयटम आहे, हे तुम्ही ठेवू पण शकत नाही. तुम्हाला एकदा घड पिकला, पिकाच्या स्टेजला आला की हार्वेस्टिंग करण्याशिवाय गत्यंतर नाही.
एक क्रिटिकल म्हणजे जटिल प्रश्न तुम्हाला विचारतो सर, तुमच्याकडून उत्तर अपेक्षित आहे. शासनाचा विषय निघाला, आज आपले महाराष्ट्राचे कृषीमंत्री असतील, देशाचे कृषीमंत्री असतील, केळीचं भाव इतक्या खाली आलं, परंतु एकाही कृषी मंत्र्यानं किंवा कुठल्याही आमदार खासदाराने याच्यावर एक वाक्य पण बोललं नाही. ते जर एक वाक्याचा वापर केला असता तर आज एवढं भाव व्यापाऱ्यांनी पाडलं नसतं, असं माझं स्वतःचं केळी तज्ञ म्हणून मत आहे. तर तुमचं यावर काय मत आहे?
नाही, माझं मत व्यापार हा लय वेगळ्या पद्धतीने चालतो. आता ते कदाचित ह्यातले तज्ज्ञ आहेत. शासनाला दोष देण्यात माझं मत आहे की अर्थ नाही आहे. हे सप्लाय चेनचा भाग आहे, व्हॅल्यू चेन आहे, याच्यामध्ये अनेक बाबी येतात. सुरुवातीपासून संघटित होऊन जर तुम्ही एखादी फार्मर प्रोड्युसर कंपनी टाईप केलं किंवा तुमचं cold storage end to end पाहिजे, याला व्हॅल्यू चेनमध्ये किंवा सप्लाय चेनमधले जे काही कंटेंट्स आहेत ते तुमच्याकडे असायला हवेत आणि ते दुर्दैवाने आपल्या ग्रामीण भागात नाही आहेत. आणि मग स्टोरेज फॅसिलिटी नाही आहे तुमच्याकडे, तुमच्याकडं स्किल लेबर नाही आहे, तुमच्याकडं बायर नेटवर्क नाही आहे आउट ऑफ इंडियातलं. आणि मग अशा परिस्थितीत तुम्ही हतबल आहे. मी सुद्धा वैयक्तिक हतबलच आहे, परंतु याला पर्याय काय आहे? तर याला आपल्याला एकत्रित येऊन संघटित येऊन आपल्याला एक संघटितपणे काम करावं लागेल आणि भविष्यात ह्याच गोष्टीवर आपल्याला मात करावं लागेल.
जे होतकरू शेतकरी आहेत, आजकाल शेतकऱ्यांच्या मुलाची लग्न व्हायला सुद्धा प्रॉब्लेम होऊ लागलं आणि जास्त करून उच्च शिक्षित शेतकऱ्याची मुलं आहेत, शेतीकडे व्यवसायाकडे कल आहे आणि अशा परिस्थितीत इतका खर्च करून आज 6 लाख भांडवल या ठिकाणी आपण गुंतवणूक केली आणि अशा परिस्थितीत जर हा माल जर रिजेक्ट झाला तर त्याच्यावरती पूर्ण कुटुंबावरती पूर्ण त्याच्यावरती आर्थिक संकट कोसळतंय. मी आज माझ्या मुलाचं लग्न करणार आहे, मी माझ्या मुलीसाठी शाळेत प्रवेश घेणार आहे, मी आज कुठली तरी एखादी वस्तू बाजारात जाऊन घेणार आहे माझ्या आवडीची, ह्या सगळ्या स्वप्नावर पाणी फिरलंय. तर एकंदरीत ज्यावेळेस आपण असा विषय निर्माण होतो शेतकऱ्याच्या कुटुंबात, तर त्यावेळेस अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी कसं जगलं पाहिजे?
नाही, मी या मताशी अजिबात सहमत नाही. <clears throat> मुळात म्हणजे काय आहे की शेती ही आज फुल टाईम लोकांनी केलीच नाही पाहिजे. म्हणजे सपोज उदाहरण मी देतो की दोन भाऊ आहेत तर एकाने शेती करावी मी म्हणतो फुल टाईम, आणि एकाने काहीतरी पार्ट टाईम व्यवसाय किंवा जॉब करावा, शेती आधारित व्यवसाय, उद्योगधंदे. कारण का तुम्ही असं म्हटलं त्या बरोबर आहे की आज शेतकरी आज हतबल आहे. मी स्वतःही म्हणजे वैयक्तिक जर मी शेतकरी असतो तर कदाचित मी एवढा खर्च किंवा एवढी इन्व्हेस्टमेंट करू शकलो नसतो. क्रॉप लोनवर किती लोकांचं भागतं हा एक चिंतनाचा विषय आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की आपण जेव्हा शेती करतो तेव्हा शेतीवर आधारित जे काही आपले उत्पादन आहे, आज केळीला दर नाही निघाला तर मिळाला तर आज फार अवघड आहे. म्हणजे पेरूचं काय वातावरण आहे आज तुम्हाला माहीत आहे. आज केळीमध्ये बी त्याच दिशेने आपण चाललो आहे, परंतु याच्यात घाबरून जाण्याजोगं काही प्रश्न नाही आहे. ज्या ठिकाणी आपण जे उत्पादन घेतो आहे त्याचं आपल्याला अंतिम बायर जो आहे ते म्हणजे शेतकरी ते ग्राहक ह्या कन्सेप्टवर आपण गेलो तर नक्कीच ह्याच्यातून पर्याय आहेत. आज भाजीपाल्यामध्ये बघितलं आपण तर प्रचंड नुकसानीचं आहे, परंतु त्यातसुद्धा शेतकरी अनेक लोक तरकारी हा आपल्याकडे मोठा व्यवसाय आहे, त्यातून अनेक लोकांना व्यवसायाच्या संधी आहेत. ट्रान्सपोर्टपासून ते तुमच्या काढणाऱ्या लेबरपर्यंत किंवा तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी मदत होत असते. तसंच या केळीमध्ये अनेक संधी आहेत. प्रोसेसिंग इंडस्ट्रीमध्ये उतरलं गेलं पाहिजे. भविष्यात आपल्याला बाय प्रोडक्ट करता आले तर करता आले पाहिजे. छोटे छोटे युनिट्स विलेज लेवलला झाले तर ह्याचे चिप्स बनवून आज 2 रुपयानं जर चिप्ससाठी केळी जात असेल ते स्वतः करून जर थोडंसं मार्केटिंगसाठी जर एखादी युनिट उभा केला आणि फार याला शासनाच्या वेगवेगळ्या स्कीम पण आहेत, अनुदान पण मिळू शकतं की ज्यातून तुम्हाला स्मॉल स्केल इंडस्ट्री जे म्हणतो, कॉटेज इंडस्ट्री जी आपल्याकडे होत्या आज दुर्लक्षित झाल्यात किंवा नष्ट झाल्यात, तर ह्या पुन्हा आपल्याला पुनर्जीवित करावं लागतील.
प्रॉब्लेम काय होतो, शेतकऱ्याला पहिल्यांदा केळी केल्यानंतर कशी विकायची तेच माहिती नाही, हे किती शिरावर पाहिजे केळी हे पण माहीत नाही. 3 शिरावर असताना साधारण व्यापारी बघायला चालू केलं पाहिजे आणि 2 शिरावर माल आल्यानंतर आपला माल किमान आता तुमचा योग्य प्रमाणात योग्य वेळी एक्सपोर्ट होतोय. तर ह्या दरम्यान जे व्यापारी येतात त्यावेळेस शेतकऱ्याला ज्या माहीत नाही ते शेतकरी पूर्णतः हातबल असतात आणि खाली मान घालून यावर्षी अक्षरशः उभं राहत आहेत आणि व्यापाऱ्यांना विनंती करतायत वारंवार की माझा माल न्या, तुम्हाला पेमेंट काय द्यायचं ते द्या, अशी वेळ शेतकऱ्यावर आली. तर ह्याच्यावर काय तुम्हाला बोलायचं?
नाही, याच्यावर पर्याय मी म्हटल्याप्रमाणे की जो माल एक्सपोर्टला जाणार आहे तो जाणारच आहे, त्याला खरेदीदार आहेत, त्याला व्यापारी पण आहेत. जो तुमचा ब आणि क कॅटेगरीचा म्हणजे जो लोकल मार्केटला किंवा डोमेस्टिक मार्केट आपल्या म्हणतात त्याला जो जाणारा माल आहे त्याचे आपल्याकडे व्यापारी कमी आहेत. आणि राहिला प्रश्न जो लोकल मार्केट आहे आपले आठवडी बाजारामध्ये विक्री करणारे किंवा ते त्यांचे जे काही कोल्ड स्टोरेज स्मॉल स्केल आहेत ते परचेसर आपल्याकडे कमी असल्यामुळे हा प्रश्न उद्भवला. अदरवाईज खोडव्यातला जे आज 2 रुपये 4 रुपये आहे ना तो कदाचित 10 रुपयेवर जाईल. आणि हे युनिट्स शेतकऱ्यांनी स्वतःच्या आपल्या बांधावसुद्धा करू शकतात, ह्याची काय फार कॉस्टिंग येत नाही. किंवा 10-12 शेतकरी, एखाद्या शेतकऱ्याचा गट किंवा एखाद्या शेतकऱ्याची कंपनी एकत्र येऊन हे करू शकतं. शासनाच्या त्याच्या प्रयत्न पण आहेत, परंतु <clears throat> दुर्दैव म्हणा किंवा आपली शोकांतिका आहे की शेतकरी एकत्र येत नाही, त्याचा गैरफायदा किंवा ह्या शेतीला फटका बसत आहे.
3 एकराची बाग आहे, 6 लाख खर्च झाला आहे, उत्पादन किती टन अपेक्षित आहे तुम्हाला?
अपेक्षा माझी <laughs> पहिल्या वर्षी असल्यामुळे मी काही जास्त नाही, पण साधारण 100+ टन निघेल एक आत्मविश्वास आहे, खात्री आहे. आता दराच्या बाबतीत अनिश्चितता आहे, तुम्हाला म्हटल्याप्रमाणे रोज दर बदलत आहेत. आता जे पॅकिंग 13.5 किलोचं आहे ते इराणसाठी चालवलं आहे. आता सध्याची परिस्थिती थोडीशी रेट डाऊन आहेत. हाच रेट दिवाळीच्या पूर्वी 27-28 प्लस होते, आज तोच 15-16 किंवा असे जे काही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे रेट आहेत. आता याला मी काही चॅलेंज करू शकत नाही, कारण का मी पण हतबल आहे आणि अनेक लोक आहेत याच्यामध्ये माझ्यासारखे, तुम्ही म्हटल्याप्रमाणे लाखो लोक आहेत की ते हतबल आहेत आता विक्रीसाठी. शेतकऱ्याला एकच आहे ना, म्हणतात ना पिकवायला येतं आणि विक्री करणं हे फार चॅलेंजिंग आहे. आणि मी म्हणजे सांगणं किंवा ते उपदेश करण्या इतका मी मोठा नाही, परंतु याच्यातून आपल्याला पर्यायी व्यवस्था निर्माण करावीच लागेल. आणि जे तुम्ही म्हटलं आपल्याकडे जे काही कंदर भाग आहे, जुना आहे, 20-25 वर्षापूर्वीचा भाग आहे, ते टेंभुर्णी वगैरे, इथं हब आहे. हे एक्सपोर्टचं हब का झालं? इथं सगळ्या सप्लाय चेन म्हणजे लेबर मॅनेजमेंट असेल, ट्रान्सपोर्ट असेल, इथून शिपमेंट असेल, इथून नंतर तुमचं वॅगन असेल, ह्या JNPT जवळ आहे, रोड ट्रान्सपोर्ट, रेल्वे, हे सगळ्या गोष्टी इझी आहेत आपल्याकडे ना.
सोलापूर जिल्हा हा जो एरिया आहे पूर्ण, ह्यात जवळजवळ 8-10 तालुक्यांनी उडी घेतलेली आहे केळी बाग लावण्यामध्ये. बागा सर्रास असं चित्र दिसतंय, 70% केळी बाग आहेत आणि लावल्या पाहिजे शेतकऱ्यांनी, वेगवेगळं पीक केलं पाहिजे, शेतीला फेरपालट आवश्यक आहे. तर फेरपालट हा तुम्हाला मुद्दा म्हणून मी प्रश्न विचारतोय, कारण तज्ज्ञ माणसांनी तुमचं ॲग्रीबेस शिक्षण झाल्यामुळं शेतीला फेरपालट 30-30 वर्ष ऊस लोकांनी केला आहे. फेरपालट या विषयावर थोडक्यात.
मी तुम्हाला सांगेन की चॅलेंज म्हणजे मला हे चॅलेंजिंग होतं सुरुवातीला ह्या शेतीत. ऊस कंटिन्यू होता, ऊसाने बऱ्यापैकी फर्टिलायझर अपटेक केलेले असतात.
माझं मत आहे की फेरपालट ही आवश्यकच आहे. द्विदल वनस्पतीची लागवड झाली पाहिजे मध्येच ध्यांच्या वगैरे, आणि केळीनंतर एखादं भुसार पीक झालं पाहिजे. शेतीला विश्रांती दिली गेली पाहिजे, शेतीची प्रॉपर मेहनत झाली पाहिजे, ऊन रान शेत तापलं पाहिजे आणि मग त्याची प्रॉपर स्पेसिंगवरती प्रॉपर टिश्यू कल्चरच्या रोपांची लागवड करणं गरजेचं आहे.
सर्व शेतकऱ्यांच्या आणि माझ्या शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला एक प्रश्न विचारतो शेवटचा. तुम्ही उत्तर नक्कीच 100% त्याला अनुसरून द्याल अशी मी अपेक्षा करतो, कारण अतिशय कळीचा प्रश्न आहे. आज जैनची रोपं बुकिंग फुल आहे एक वर्षाचं. इतर मायक्रोसन आहे, राजन शाईन आहे, हे पण व्हरायटी चांगली असल्यामुळं रोपं बुक फुल आहेत. परंतु आज शेतकरी ही जी परिस्थिती आली हे बुकिंग थांबवायला लागला आहे आणि केळी लागवडी कमी करायला लागला आहे. पुढील वर्षी परिस्थिती किंवा 2 वर्षे परिस्थिती केळीची अशीच राहील असं अनेक केळी तज्ज्ञांचं मत आहे. परंतु तुम्ही उच्च शिक्षित आहात, ॲग्री BSc आहात आणि पूर्ण तुम्हाला जगात काय चाललं आहे या परिस्थितीचं ज्ञान आहे, त्यामुळं तुम्हाला हा प्रश्न मी विचारतो.
माझं मत एकदम तुमच्या मताशी सहमत अजिबात नाही. या महाराष्ट्रात अख्ख्या महाराष्ट्राने जरी केळी लागवड केली आणि जरी एक्सपोर्ट केला तरी या रेटचा आणि आपल्या केळी लागवडीचा किंवा पुणे जिल्हा सोलापूर जिल्ह्याच्या लागवडी वाढल्या म्हणून रेट डाऊन होतील हे अजिबात सत्य नाही. कारण का जगाचं कन्झम्पशन फार मोठ्या प्रमाणात आहे. फ्रेश फ्रूट खूप लागतात. अरेबियन कंट्रीज असतील किंवा बाकीच्या ज्या मुस्लिम बहु जे देश आहेत त्यांच्याकडे फ्रेश फ्रूट्स मिळत नाहीत आणि हा केळीतून उत्पादन घेणारा देश हा भारत 2 नंबरचा देश आहे जवळपास, आणि त्यामुळं आपल्याला त्याची भीती नाही आहे. म्हणजे आज जे लोकांनी जे मत परिवर्तन होतं आहे की रेट डाऊन पण झालेत आणि त्यामुळं भविष्यात केळी लागवड करू नये याचा, आणि आपल्या भारतातल्या मी म्हटलं ना कितीही लागवड झाली तरी याला एक क्लायमेट कंडिशन फेवरेबल आहे म्हणून आपल्याकडे होती, अदरवाईज झाली नसती केळीची लागवड. आणि या केळीच्या लागवड वाढल्यानं रेट पडलेत हे म्हणणं अत्यंत चुकीचं आहे असं माझं मत आहे. आता यात वेगवेगळ्या मतांतर असू शकतात, लोकांना बऱ्याच माझ्यापेक्षा फार जुने तज्ज्ञ लोक आहेत, परंतु या एक्सपोर्ट क्वालिटीचा माल पिकवणं सगळ्याला शक्य नाही आहे. किंवा आज आपला जो एक्सपोर्ट होतो आहे हा ह्या सगळ्या शेतकऱ्याचा होईल असं नाही ना. हा जो रेट आज मिळतो आहे आपल्याला ती केवळ आपल्या क्वालिटीवरती आहे. तुमची क्वालिटी उत्तम दर्जाची असेल तर तुम्हाला एक्सपोर्टपासून कोणीही वंचित ठेवू शकत नाही.
हां, तर शेतकरी मित्रांनो, अतिशय रास्त उत्तर सरांनी दिलेलं आहे. ज्यावेळेस आपल्याला बाहेरच्या कंट्रीत आपला माल पाठवायचा आहे त्याला दर्जा पाहिजे, क्वालिटी पाहिजे आणि हाच कळीचा मुद्दा झालेला आहे. याला वातावरण कारणीभूत आहे, कंटिन्यू पाऊस राहिलेला आहे आणि त्यामुळं आपल्या मुळी चालली नाही, मुळीचा परिणाम ग्रोथ इथं आली नाही, ग्रोथ नाही आल्यामुळं लेंथ आली नाही आणि बरंच माल रिजेक्ट झालं. रिजेक्ट झालेलं माल बाजारात जास्त ज्यावेळेस कुठलीही गोष्ट होती महापूर येतो त्यावेळेस साहजिक आहे, पण दरवर्षी असा महापूर येईल असं मला तरी वाटत नाही पुढील वर्षी. परंतु शेतकरी बांधवांना अजून लागवडीसाठी काय सल्ला द्याल तुम्ही?
लागवड करताना जमिनीची पूर्व मशागत खूप चांगली असणं आवश्यक आहे. आणि मी म्हणेन की जमीन निचरा होणारी पाहिजे, पाण्याचा निचरा होणारी. एक्सेस पाऊस झाला, समजा जास्त पाऊस झाला तर तो वाहून गेला पाहिजे, साठलं नाही पाहिजे पाणी. आणि आत्ता जी बघतोय की प्लॅन्टिंग डिस्टन्स हे आपापल्या जमिनीच्या प्रतीप्रमाणे ठरवावं. 7-5 करावी, 6-5 करावी, 6-4 करावी, जोडवळ करावी. हे प्रत्येकाची जमीन वेगळी आहे. मी म्हणेन की मी सांगेल ते सगळ्यांनी करावं, अजिबात अभिप्रेत नाही. आणि प्रत्येकानं आपापल्या कॅपॅसिटीनुसार प्लांटेशन करावं. याच्यामध्ये अजून एक संधी आहे की ऑफसीजन केळी केलेला दर मिळतो आणि जी कांदा लागवड आहे, आपण म्हणतो जूनमधली लागवड आहे, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी उत्पादन चांगलं मिळतं, पण रेट डाऊन होतात. आणि जे काही जमिनीमध्ये जे पूर्व मशागत असेल, वेगवेगळ्या ट्रेंचिंग्स असतील, वेगवेगळे फर्टिगेशन्स असेल, ड्रिप इरिगेशन असेल. आणि आता याच्या पुढं फार गेलो आहे आपण, म्हणजे ऊसामध्ये जर AI तंत्रज्ञान आलं आहे तर केळीमध्ये पण शक्य आहे. आपल्या इथं वेगवेगळे कृषी विज्ञान केंद्र आहे, त्यांच्या माध्यमातून आपल्याला क्लायमेट कंडिशनचा आपल्याला आढावा घेता येतो, भविष्यातलं समजतं आहे, त्यानुसार आपण ह्याचं नियोजन करू शकतो. आणि जर आर्टिफिशियल इंटेलिजन्स जर आपण वापर केला आणि पाण्याचं नियोजन असेल, खताचं नियोजन असेल, जर त्या पद्धतीने केलं तर मला वाटतं की कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन शेतकऱ्याला मिळेल. आणि जो काही आज जे वेगवेगळ्या पद्धतीने जे हॅरेसमेंट आहे रेटमध्ये असेल, याच्यामध्ये असेल, ते कमी होईल आणि उत्पादन हे शेतकऱ्याला नक्कीच चांगलं मिळेल.
हां, तर सर, मी सर्वात शेवटी जाऊन आणि एक विनोदाचा थोडासा भाग आहे, तर विनोदानंच तुम्ही उत्तर द्याल अशी माझी अपेक्षा आहे. शेतकरी शेतात ग्राउंड लेवलवर काम करत असताना हा जो तुम्ही टावेल अडकवलेला आहे याच्याशी शेतकऱ्याची नाळ जोडलेली आहे.
अच्छा.
तर तुम्ही आता उच्च शिक्षित आहात ह्या मला जाणवत नाही या ठिकाणी, आणि जॉबवर आहात, जवळजवळ तुम्हाला महिन्याला पेमेंट किती येते आता तुम्ही सांगा अगर न सांगा, पण ह्या टावेलाशी शेतकऱ्याची नाळ जोडलेली आहे आणि हा खांद्यावर टावेल आहे, या संदर्भात तुम्हाला हे कसं शक्य आहे?
टॉवेल मी इथं आल्यावर शेतकरी म्हणूनच वावरतो. मी इथं साहेब म्हणून कधी राहिलो नाही. ॲक्च्युली विनोदाने लोकं साहेब म्हणतात, परंतु शेतीत उतरलं तुम्हाला साहेबगिरी सोडावं लागते आणि मातीत काम करावं लागतं. आणि मातीत काम करताना तुम्हाला दुपट्टा असेल किंवा हे टॉवेल असेल, हे खांद्यावर पाहिजे.
टावेल.
याच्यासाठी घाम येतो तुम्हाला, वेगळं आरामासाठी गरज असतं किंवा उन्हापासून वाचण्यासाठी सुद्धा याचा चांगला उपयोग होतो. हे काय शौक म्हणून किंवा शो ऑफ म्हणून मी काही वापरत नाही किंवा हे कोणाला दाखवायसाठी बी गरज नाही. ॲक्च्युली हे खरं म्हणजे एक आपल्या स्वतःच्या शरीराचे उन्हापासून वाऱ्यापासून बचाव करण्यासाठी म्हणून ह्याचा वापर केला जातो.
हां, तर एकंदरीत हे जे फळ आहे हे पूर्ण जगाला के गोड लागतंय आज सध्या, परंतु शेतकऱ्याला केळी हे पीक कडू झालंय आणि त्याची नाळ ह्या टावेलाशी जोडलेली असती, या मळक्या कपड्याशी जोडलेली असती. याचं कारण तुम्ही रास्त सांगितलंय, याच्याबद्दल अजून थोडक्यात.
मुळात म्हणजे काय आहे की शेती हा मातीशी संबंधित विषय आहे. माती, पाणी, ऊन, वारा आणि मग त्याच्याशी तुम्ही एकनिष्ठ राहिला किंवा तुम्ही तिथं प्रामाणिकपणे, मी म्हणेन की शेती अशी केली बिझनेस म्हणून पाहिलं पाहिजे. बघा आता नोकरी आहे, मी म्हणजे ते 10 ते 6मध्ये तुम्हाला थांबावंच लागते तिथं. तसं आजचं काम आजच केलं पाहिजे. उद्या गेलं की तुम्हाला तो लॉस आहे. म्हणजे आज स्प्रे करायचा ना तर प्रिव्हेंटिव्ह आजच झाला पाहिजे. उद्या क्युरेटिव्ह करायचं म्हटलं तर तो कदाचित तुमच्या उत्पन्नाशी, क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज करावा लागेल, दर्जा चांगला येणार नाही.
आणि दुसरी गोष्ट तुम्हाला अल्टिमेट अंतिम काय आहे की तुम्हाला चांगल्या पद्धतीचं क्वालिटीचा माल आणि उच्च म्हणजे यील्ड, तुमची उत्पादकता चांगली असली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला डे वनपासून ह्या छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे. मग त्यात लेबर मॅनेजमेंटचे प्रॉब्लेम्स आहेत, एन नंबर ऑफ प्रॉब्लेम आहेत, त्याला काही मी कंट्रोल करेल असं वाटत नाही. परंतु जेवढं जेवढं शक्य आहे ज्याच्या ज्याच्या वैयक्तिक पातळीवर त्याने ते पाहिलं पाहिजे. याला एक <clears throat> business म्हणून बघितलं पाहिजे, याला एक वेळ ठरले पाहिजे आणि शेड्यूलप्रमाणे सगळं काम झालं पाहिजे. मग त्यामध्ये जेव्हा जेव्हा काय क्लायमॅटिक कंडिशन बदलतात, ऊन येतो, पाऊस, त्यानुसार थोडंसं आपण त्याच्यावर सतर्क राहून त्या त्यावेळी रोग येण्यापूर्वी आपण ह्या गोष्टी केल्या पाहिजेत.
तर एकंदरीत सर, तुमच्या या बागेत आम्ही अनेक वेळा फिरून बघितलं, आपण आता गाडीकडे पण थोडासा त्या ठिकाणी इंटरव्ह्यू घेणार आहे. तर 100 टन माल 100% निघणार आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला पहिल्यांदा आम्ही शुभेच्छा देतो. आणि 100 टन मालाचा आजचा जर आपण भाव पकडला, पुढचा जास्त आहे आणि कमी होणार आहे का नाही तो विषय सोडून देऊ आपण. आज तुम्हाला जवळजवळ 17.5 रुपये भाव या ठिकाणी इराण एक्सपोर्ट असल्यामुळे मिळालेला आहे. तर 17.5चा भाव जर आज आपण पकडला तर 17 ते 18 लाखाचं उत्पादन तुम्हाला या भावात सुद्धा अपेक्षित आहे. आणि 6 लाख खर्च वजा केला तर 11 लाख रुपये नेट प्रॉफिट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मग जवळजवळ 3 एकर क्षेत्रात जर विचार केला तर महिन्याला पगार 1 लाखाच्या आसपास जात आहे.
<laughs> मी म्हणेन ना, मी म्हणजे माझं म्हणणंच पहिल्यापासून आहे की मला एवढ्या क्षेत्रातून नोकरीपेक्षा जास्त पैसे मिळत असतील तर मी एक दिवस शेतीत राबून मला जर एवढे पैसे मिळत असतील तर कष्ट करायला हरकत काय आहे? आज जे तरुण उदासीन आहेत किंवा शेतीमध्ये पैसा नाही असे जे म्हणतात ना, त्याच्याशी मी अजिबात सहमत नाही. फक्त तुम्हाला त्या त्यावेळी त्या त्या गोष्टी करायला जमलं पाहिजे, थोडंसं नॉलेज घेतलं पाहिजे. आपण एखादी गोष्ट साधी सायकल शिकायची, गाडी शिकायची म्हटलं तर आपण क्लास लावतो किंवा कुठेतरी 15 दिवस देतो. तर शेती तर हे फार वेगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे त्याच्यातलं डिटेल नॉलेज घेतलं गेलं पाहिजे तुम्ही. आणि मग तुम्ही त्याच्यात ते एखादं पीक असेल. आता मी केळीत उतरण्यापूर्वी 1 वर्ष अभ्यास केलेला आहे. मी असं काही सांगतो ह्या गोष्टी आणि बऱ्याच गोष्टी माझ्यासाठी नव्या होत्या, परंतु ती मी आत्मसात केलेल्या आहेत. मी वेळ कुठे घालणार नाही. बऱ्याच सोशल मीडियाचा असेल, यूट्यूब असेल किंवा वेगवेगळ्या विद्यापीठाची शिफारशी असतील, वेगवेगळ्या कंपनीच्या शिफारशी आहेत. त्याशिवाय माझे काही फ्रेंड सर्कल आहे त्यांच्याशी चर्चा करणं असेल, त्याच्यातून फार मला मदत झालेली आहे. वेगवेगळ्या बँकिंग सिस्टीममधलं वेळेत कर्ज उपलब्ध झालं, हे मी कर्ज करून केलेलं आहे. हे मी काही माझ्या सेविंगमधले पैसे घातलेले नाहीत, मी लोन घेऊन हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि ते माझं एकाच पिकात जर फिटत असेल आणि हे ड्रीप असेल, ह्या गोष्टी सगळ्या 10-15 वर्षासाठी म्हणजे लाँग टर्म आहेत. ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, बट it's long term आहे. सो लोकांनी ह्याचा विचार केला पाहिजे की तुम्ही नॉन ISI करू नये. माझं मत आहे ड्रीप इक्वल डिस्चार्ज मिळत नाही, ह्या लोकांना कळत नाही. डबल लॅटरल्स पाहिजे. बेसिक छोटे छोटे जर बदल केले तर उत्पन्नामध्ये, क्वालिटीमध्ये. आज माझ्यासोबतच्या सेम दिवशी लावलेल्या बागा आहेत त्या अजूनही 2 महिने माग आहेत. त्याचं कारण काय? आता मी तर इथं नाही आहे, <laughs> वडील एकटे आहेत, बाकी फोनवर सगळं होतं किंवा त्यांना तर साधा फोन आहे. म्हणजे बऱ्याच टेक्नॉलॉजी मला अजून इम्प्लिमेंट करायच्या होत्या, परंतु आल्या नाहीत. पण ठीक आहे, मी ह्या आलेल्या उत्पादनातून झालेल्या ह्याच्यातून मी आनंदी आहे आणि काही सुधारणा करायच्या पण आहेत ती मी.
तुम्हाला आणि तुमच्या पुढील वाटचालीला आम्ही शुभेच्छा देऊन या ठिकाणी आजच्या व्हिडिओ तिथंच थांबतोय. धन्यवाद.
धन्यवाद.